नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली आवकली सहाशे सहासष्ट क्विंटल, किमान दर अकरा हजार शंभर रुपये, कमाल दर सोळा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार एकशे पन्नास रुपये जात आहे राजापुरी हळद. बघा तसेच पुढील बाजार समिती नांदेड आवकली आहे एक हजार चारशे शहात्तर क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर तेरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवकली दोन हजार शंभर क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवकली आठ क्विंटल, किमान दर नऊ हजार नऊ नऊशे पाच रुपये, कमाल दर दहा हजार सहाशे पाच रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पंचावन्न रुपये.